देवाचा बामण देवाचा धावा करतायत.
चेक या दरम्यान आपण पाहू शकाल, ज्या क्षणाची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतात, आदरणीय मेंबर ऑफ पार्लिमेंट, मुंबई ईशान्य मतदारसंघाचे सन्माननीय खासदार संजय दिना पाटील साहेबांचं शुभागमन. हा गाड्यांचा ताफा आपण पाहू शकाल आणि हे मान्यवर व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आपल्या आगरी कोली समाजाचे सुपुत्र आणि मुंबई शहरासारख्या परिसरामध्ये स्थायिक झाल्यानंतर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये या आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये एक प्रकारे या लोकसभेच्या पटलावर अग्री समाजाचा बुलंद आवाज आणि खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल त्यांची कन्या देखील या ठिकाणी उपस्थित आहे. यस, कुमारी रुजल संजय दिना पाटील या कन्येचं, खासदार साहेबांची कन्या आहे आणि थोड्याच वेळात आदरणीय संजय दिना पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राजुल, कुमारी राजुल संजय पाटील खासदार साहेबांची ही कन्या आणि खऱ्या अर्थाने आपण पाहत आहे त्यांची शुभ उपस्थिती या व्यासपीठावर आणि काही क्षणांमध्ये आदरणीय सर्वांचेच लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय खासदार संजय दिना पाटील साहेबांचं शुभ आगमन आणि त्यांची शुभ उपस्थिती या व्यासपीठावर पाहू शकाल. Over to com box.
Yes, धन्यवाद. हो येस, पुन्हा एकदा भेदक मारा, बॉलिंग मार्क तयार BHAVESH PAWAR. षटक क्रमांक दुसरा आपल्या ठेवणीतलं आणि वैयक्तिक दुसरं संघाच्या वतीने चौथं षटक. 12 मध्ये 37 धावांची गरज. 12 balls to go, require 37 runs. आणि हा येस, पुन्हा एकदा लॉफ्ट केला चेंडू हवेमध्ये पुन्हा एकदा. हो हो, great catch, what a magnificent catch. आणि विकेट जाईल तब्बल चौथी. बॉल राहिले 11, 37 धावा.
Check विश्वास घरत बॅटिंग करता आलेले आहेत आणि लगातार जर दोन षटकार मारले तर रमेश पाटील करावीगाव यांच्या वतीनं कॅश पारितोषिक 1000 रुपये.
ईशान्य मुंबईची.
नेरुळ गावचे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शेठ भगत यांना विनंती असेल आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर या. विनंती असेल FCG ग्रुपचे आमचे मेंबर आहेत रवींद्र शेठ भगत यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर या.
यस, नवीन बॅट्समन जाईल विश्वास घरत. विश्वास घरत यांनी
यस, साईधाम ग्रुपचे आमचे स्वप्नील पाटील, चंदेश ठाकूर यांना देखील विनंती असेल आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर आहे.
रोहन मापनकर.
मॅच ऑन आहे. नेरुळ गावाचं आपण संघर्षमय क्रिकेट पाहताय. Over to com box.
Yes, 4 ball 27, 11 मध्ये 37. अतिशय भेदक मारा.
हो येस, फ्लॅटेड डिलिव्हरी आणि one bounce, change of pace, गती परिवर्तन. पुन्हा एकदा चांगला चेंडू. बघा कसा पिचिंग झाला, टेक ऑफ झाला चेंडू. ही भावेश पवारची खासियत आहे. दमदार गोलंदाजी, अचूक टप्पा, नियंत्रित गोलंदाजी. राहिले 10 बॉल, पाहिजे धावा 37, 3.70 असं इक्वेशन असेल. आणखीन एक डॉट बॉल. आणि बघा प्रेक्षकांना किती प्रचंड प्रतिसाद आणि ऑनलाईन तब्बल ही स्पर्धा. मगाशी 5000 होते, आता किती? सहा केस किती? 5656, 5600 ऑनलाईन जोडलेले आहेत. हो येस, आउटसाइड ऑफ स्टंप. जे ऑनलाईन जोडतो त्यांना विनंती करतो, प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. PTC bell icon दाबायला विसरू नका. आणि लास्टचा जर चेंडू बघूया, म्हणजे निर्धाव षटक मेडनवर BHAVESH PAWAR आणि पहिली मेडन होईल या स्पर्धेमधील प्रतियोगितेमधील BHAVESH PAWAR. काय दमदार गोलंदाजी केली. प्रतिस्पर्धी संघात अक्षरशः कंबरडं मोडलेला आहे. संघ गेला बॅकवर्ड, संघ उतरणीला झालेले दमछाक, पिछे हात, शरणागती, माघार, बॉलिंग मार्क तयार. Last delivery from BHAVESH PAWAR. चौथं षटक प्रगतीपथावर. आणि हा आणखीन एक ब्रह्मास्त्र आणि हे पहिलं जर टाळ्या वाजा प्लीज. खास ISPL brand mister BHAVESH PAWAR. काय गोलंदाजी आहे, भन्नाट मारा, निर्धाव षटक आणि 6 मध्ये पाहिजे तब्बल. पृथ्वी 11 गोरसई, अजिंक्य तांडेल यांनी पुरस्कृत केलेला हा दमदार संघ.
त्याच दरम्यान आदरणीय राजोलताई संजय दिना पाटील मॅडम यांचं आगमन झालंय. एक महिला असून देखील समाजकार्यामध्ये अगदी आपल्या वारसा आहे जो परिवाराचा, तो वारसा आता पुढे चालवत असताना महिलांनी खऱ्या अर्थानं समाजकार्यात येणं गरजेचं आहे. पण अशा राजोलताई यांना पाहिलं तर खऱ्या अर्थानं प्रत्येक महिलेला एक प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे आणि आज त्यांची उपस्थिती देखील तितकीच महत्वाची आहे. खासदार चषक या 2025 या सोहळ्याच्या निमित्तानं राजोलताई यांचं हार्दिक स्वागत केलं जातं आणि थोड्याच वेळात आदरणीय संजय दिना पाटील साहेबांचं देखील आगमन होईल. आपण जर पाहिलं तर उत्तर पूर्व मुंबई सन्माननीय लोकसभा खासदार संजय दिना पाटील साहेबांचं देखील थोड्याच वेळात आगमन होणार आहे. त्या दरम्यान.